ओम उमाशंकराय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, येत्या 26 ऑगस्टला म्हणजे मंगळवारी आलेली आहे हरतालिका. श्रावण महिन्याची समाप्ती झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं व्रत येतात ते म्हणजे हरतालिका. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेहले ती आणि लिखा म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात. शिवपार्वती किंवा उमा महेश्वर ही जगताचे माता पिता म्हणून ओळखले जातात. स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व यांच्या मिळणीतून विश्वाची निर्मिती झाली आहे, म्हणून आपण या तत्वांचे पूजन करतो. सौभाग्यप्राप्तीसाठी, सुख समृद्धीसाठी अनेक व्रत केली जातात. त्यामधील एक व्रत आहे ते म्हणजे हरतालिका. महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. धार्मिक दृष्टीने हरतालिका हे व्रत अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे या व्रतामध्ये काही नियमांचे पालन केले जाते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, तसेच या हरतालिका व्रतामध्ये कोणत्या रंगाची साडी, बांगड्या या चुकूनही घालू नये, हरतालिकेचं व्रत कसं करावं, व्रत करताना असताना कोणते पदार्थ खाऊ नये, हे हरतालिकेचे व्रत कधी सोडावे, कोणता पदार्थ खाऊन हे व्रत सोडावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सौभाग्यप्राप्तीसाठी, ऐश्वर्य, सुख, समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड आहोपण असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विविध उमा महेश्वरांचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ, निरामय शरीर, यश, कीर्ती, दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजन करतात. तसेच अविवाहित मुलींना चांगल्या मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हरतालिकेचा उपवास करून ही पूजा करीत असतात. सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी प्रीत्यर्थ हे सर्व व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला मंगल दिवशी केले जातं. पुराणानुसार तृतीया चतुर्थीला हे व्रत केल्यास स्त्रियाला विधवापण येत नाही आणि मुलं नातवंडाची वैश्यवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला आहे. पार्वतीने सुखप्राप्तीसाठी हे व्रत केले होते आणि म्हणून हरतालिका हे व्रत सुवासिनी, कुमारिका, गर्भवती स्त्रिया तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे तर ते सुद्धा हे व्रत करू शकता. ज्या स्त्रियांना मासिक धर्म आहे त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, तुम्हाला पूजा करता येणार नाही. तसेच त्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनीसुद्धा हरतालिकेची पूजा करून असं म्हटलं जातं आणि ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यांनीसुद्धा व्रत करून हरतालिकेची पूजा ही आवर्जून करावी असे म्हटले आहे. असे कोणत्याही पुराणामध्ये किंवा शास्त्रामध्ये सांगितले नाही की हरतालिकेचं व्रत हे विधवा स्त्रियांनी करू नये. म्हणून विधवा स्त्रियांनी मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका न आणता पूर्णपणे हे व्रत जे आहे ते करू शकता. ज्या प्रकारे वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिकेची पूजासुद्धा सामुदायिक पद्धतीने करता येते. म्हणून तुम्ही ही पूजा घरी केली तरीसुद्धा चालेल किंवा बऱ्याच ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही पूजा केली जाते. जे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. जर तुम्ही ही पूजा घरी करणार असाल तर ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करणार आहात तर ती पूजेची जागा स्वच्छ असावी. पूजेमध्ये जे काही तुम्ही निरांजन किंवा तांब्या जो वापरणार आहात तर ते सर्व साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे किंवा स्टीलचे असावे, परंतु चुकूनही या वस्तूमध्ये प्लास्टिकची भांडी जी आहे तर ती वापरू नये. जेव्हा तुम्ही ही पूजा करणार आहे तेव्हा सर्व साहित्य जवळ आणून ठेवावे, म्हणजे तुम्हाला पूजा करताना मध्येच उठावे लागणार नाही. कारण हरतालिकेची पूजा करत असताना मध्ये उठू नये, आपल्याला एका जागी बसून ही पूजा करायची असते. या ठिकाणी वाळूचा महादेव बनवला जातो. जर तुमच्याकडे समुद्रातील वाळू असेल किंवा नदीतील वाळू असेल, म्हणजेच माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्रमंथनातून झाला होता आणि म्हणून तुमच्याकडे जर समुद्रातील वाळू असेल तर त्याचा महादेव तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला जशी वाळू भेटली नाही तर तुम्ही मातीचा महादेव बनवून त्याची पूजा केली तरीही चालेल. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न असेल की ताई, आमच्या घरामध्ये शिवलिंग आहे, मग आम्ही त्याची पूजा केली तर चालेल का? तर पहा, हरतालिकेच्या व्रतामध्ये वाळूचाच महादेव आपल्याला बनवायचा असतो, म्हणून या दिवशी आपल्याला आपल्या स्वतःच्या हाताने महादेव बनवायचा आहे आणि त्याची पूजा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारी जे शिवलिंग असतं तर त्याची आपण पूजा करू शकतो, परंतु हरतालिकेच्या पूजेला आपल्याला मातीचं किंवा वाळूचं महादेव बनवूनच त्याची पूजा करायची असते. बघा, हरतालिकेच्या उपवासामध्ये भगवान शिवाची पूजा करताना, शिवलिंगाची पूजा करताना या नियमांचे पालन करावे. बघा, शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले मुख उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवपार्वतीची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की माता पार्वतीने फक्त झाडांची पाने खाऊन शिवपूजन उत्तरेकडे तोंड करून केली होते, कारण जो दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवाच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातील सुद्धा लिहिले आहे. शिवभक्त आणि नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावे आणि आपल्याकडे जर रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करूनही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाची पूजा करायला पाहिजे. बघा, सोमवार जसा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे तसेच हरतालिकेचा उपवास सुद्धा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी माता पार्वतीने केला होता. म्हणून या दिवशी भगवान शिवाच्या पूजेमध्ये बेलपत्र हे आवर्जून अर्पण करावे. बिना बेलपत्राचे शिवपूजन करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन धुवून भगवान शिवाला परत ते बेलपत्र अर्पण करावे. हरतालिकेच्या दिवशी बेलपत्र अर्पण करण्याचे महत्त्व सुवर्णमालेचे एवढे महत्त्व नाही तेवढे या बेलपत्राचे भगवान शिवाला अर्पण केल्याचे महत्त्व आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भगवान शिवांना काळ्या तिळाची थोडीशी पेस्ट जलामध्ये अर्पण करून हरतालिकेच्या उपवासा दिवशी त्यांचे सिंचन करावे. असे केल्याने जे तुमचे दुर्भाग्य आहे तर ते भाग्यात बदलते. आता हरतालिकेच्या पूजेचे प्राणप्रतिष्ठानंतर विसर्जनपूर्व उत्तर पूजा होईपर्यंत ज्या हरतालिकेच्या मूर्ती असतात तर त्या हलू नये किंवा जो वाळूचा महादेव आपण बनवला आहे तर तो सुद्धा मोडणार नाही किंवा हलणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तसेच तुम्ही पूजेमध्ये जी फुले वापरणार आहात तर ती उडवू नका, अगदी हळूवारपणे तुम्हाला ती व्हायची आहे. तसेच महादेवाला हरतालिकेच्या देवीला आपण जे पाणी अर्पण करणार आहात ते फुलाने तुम्हाला शिंपडायचे आहे. देवाला अनामिकेने गंध लावायचा आहे, म्हणजे आपल्या उजव्या हाताचा करंगळीजवळ जे बोट असतं तर त्या बोटाने गंध लावून कुंकू, अक्षता, उजव्या हाताची अनामिकामधले बोट आणि अंगठा यांच्या चिमटी तुम्हाला अक्षता व्हायच्या आहेत. त्याचबरोबर जी विड्याची पाने आपण पूजेमध्ये ठेवणार आहे तर त्या पानांची देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावे आणि त्यावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. तसेच त्याच्यावर तुम्हाला एक वेलची आणि 2 लवंगासुद्धा ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर या हरतालिकेच्या पूजेमध्ये एक नारळसुद्धा अर्पण करावा. हा नारळसुद्धा तुम्हाला देवीकडे शेंडी करून ठेवायचा आहे. अर्पण केलेला नारळ हा तुम्ही दुसऱ्या दिवशी फोडून त्याचा प्रसाद जो आहे तर तो घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. त्याचबरोबर देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समय, तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरांजन जवळ ठेवावी. पूजेचा प्रारंभ करताना समय प्रज्वलित करावे, निरंजन पेटवावे. देवीच्या मूर्तीसमोर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरंजन, कापूर, आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. हरतालिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हरतालिकेची व्रतकथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची आहे. व्रतकथा वाचून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी आरती म्हणायची आहे. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समय ही पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती देवीवर वाहिलेली फुले, पत्री ही सगळी तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करा आहे. जर तुमच्या घराजवळ वाहते पाणी नसेल तर एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्हाला हे सर्व साहित्य नेऊन विसर्जित करायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करूनच तुम्हाला व्रताचं पारण करायचे आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्य संवर्धन करणारं आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. अगदी प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पतीला आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने व्रत करत असतात. या हरतालिकेच्या व्रतामध्ये कोणत्या नियमांचे पालन केले जाते तर पहा, ज्या ठिकाणी हरतालिका व्रत आहे त्या ठिकाणी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला केससुद्धा धुवायचे आहे. शक्यतो आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे.
तसेच तुम्हाला या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरेच तीळ टाकून अंघोळ करायचे आहे, कारण पांढरे तीळ हे माता लक्ष्मीचे कारक मानले जातात. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवींची पूजा करायची आहे आणि यानंतर लगेच तुम्हाला हरतालिकेची पूजा करायची आहे. हरतालिकेची पूजा होण्या अगोदर आपल्याला पाणी, चहा किंवा इतर कुठलेही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खायचे नाहीत. सर्वप्रथम हरतालिकेची पूजा करूनच तुम्हाला हे जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला खायचे आहेत. या हरतालिकेच्या व्रतामध्ये तुम्हाला चुकूनही भगर किंवा फणस जे फळ आहे तर ते खायचे नाही. त्याचबरोबर तिखट, खारट, मीठ घातलेले पदार्थसुद्धा या दिवशी सेवन केले जात नाहीत. या दिवशी फक्त फळाहार घेतला जातो. माता पार्वतीने स्वतः जंगलामध्ये राहून झाडाची पत्री, फळे खाऊन हे व्रत केले होते आणि म्हणून आपल्याला सुद्धा फळे किंवा गोड पदार्थ खाऊनच हा उपवास जो आहे तो करायचा आहे. बाहेरचे जे तळणीचे पदार्थ आहेत म्हणजे उपवासाचे हे सुद्धा तुम्हाला उपवास दिवशी चुकूनही खायचे नाही. जितका तुम्हाला सात्विक आहार घेता येईल तितका सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. हरतालिकेचा उपवास किंवा व्रत आहे तर हे दोन्ही टाईमला केले जाते, म्हणजे दोन्ही टाईमला फळाहार किंवा साबू खिचडी खाऊनच केला जातो. शक्यतो एकच टाईम ज्याला जमतं असेल त्यांनी शाबूची खिचडी खाऊन हा उपवास करावा. दुसऱ्या दिवशी श्री गणेशाची स्थापना करून हे जे व्रत आहे सोडलं जातं. जर तुमच्याकडे घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तर मग तुम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाक बनवायचा आहे, गोडाधोडाचा नैवेद्य बनवायचा आहे आणि यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला पुन्हा एकदा आरती करायची आहे, उत्तर पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे व्रत सोडायचे आहे. ज्याच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात असेल त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानंतर उत्तर पूजा करून तुम्हाला हा जो उपवास आहे तर हा सोडायचा आहे. यंदा हरतालिकेला कोणत्या रंगाची साडी नेसावी, म्हणजेच या काही रंगाच्या साड्या या खूप भाग्यवान असतात. त्या साड्यामध्ये सकारात्मक ऊर्जा, दैवी शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि म्हणून या व्रतामध्ये काही ठराविक रंगाच्या साड्या ज्या असतात तर त्या आवर्जून नेसल्या जातात. त्यामध्ये पहिल्या रंगाची साडी ती म्हणजे पिवळा रंग, यानंतर दुसरा केसरी रंग, गुलाबी रंग, हिरवा किंवा लाल रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात. हे रंग जे आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात. या पाच रंगाव्यतिरिक्त जर तुमच्याकडे इतर कोणत्याही रंगाच्या साड्या असेल ती सुद्धा तुम्ही नेसू शकता. परंतु या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाची साडी आणि पांढऱ्या रंगाची साडी ही अजिबात नेसायची नाही. बघा, आता हरतालिकेच्या व्रतामध्ये पांढऱ्या रंगाची साडी नेसावी असं म्हटलं जातं, परंतु हा सौभाग्यवतीचा सण आहे. सौभाग्यवतीसाठी हे व्रत केलं जातात आणि म्हणून या दिवशी पूर्णपणे पांढऱ्या रंगाची साडी तुम्ही अजिबात नेसू नका. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाची साडी आहे त्याला पिवळ्या रंगाचा, लाल रंगाचा एखादा काठ असेल किंवा पदर असेल किंवा त्याच्यावरती ब्लाऊज जर तुमच्याकडे एखादा लाल पिवळ्या रंगाचा असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाची साडी नेसू शकता, परंतु पूर्ण पांढरा ब्लाऊज किंवा पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती तुम्ही अजिबात घालू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही चुकूनही काळ्या रंगाची साडीसुद्धा नेसायची नाही. जर तुमच्याकडे एखादं लाल रंगाची साडी आहे आणि त्यावर अगदी थोडेफार डिझाईन जर काळ्या रंगाची असेल तर तुम्ही अशी साडी नेसू शकता, परंतु पूर्णपणे काळ्या रंगाची साडी आहे तर ती तुम्हाला अजिबात नेसायची नाही, कारण काळा रंग हा शुभ कार्यासाठी अशुभ मानला जातो आणि हरतालिके हे व्रत अतिशय पवित्र मानला जातं, म्हणून या व्रतामध्ये चुकूनही काळ्या रंगाची साडी नेसू नका. त्याचबरोबर ही हरतालिकेची पूजा करत असताना तुम्हाला हातावर मेहंदी ही आवर्जून काढायची आहे, कारण मेहंदी हे सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही आवर्जून आदल्या दिवशी आपल्या हातावर तुम्ही मेहंदी नक्की काढा. तुम्हाला जास्त मेहंदी काढायला आवडत नाही, हरकत नाही, तुम्ही अगदी 2 टिपके जरी हातावर दिले तरी सुद्धा चालेल, परंतु मेहंदी ही तुम्हाला नक्की काढायची आहे. त्याचबरोबर ही पूजा करताना आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या असायला हव्यात. जर तुमच्या साडीवर तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाच्या साड्या या बांगड्या परिधान करणार असेल तरीही तुम्हाला 2 का होईना बांगड्या या आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या घालायच्याच आहेत आणि यानंतर तुम्हाला पूजा करायची आहे, कारण हिरव्या रंगाच्या बांगड्या या सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. हिरवा रंग अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून आपल्याला 2 का होईना हिरव्या रंगाच्या बांगड्या या आवर्जून घालायच्या आहेत आणि शक्य असेल तर तुम्ही दोन्ही हात भरून हिरव्या रंगाच्या बांगड्या या दिवशी घालू शकता. फक्त पूजेसाठीच हिरव्या बांगड्या घालू नका, तर किमान या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या या आवर्जून असाव्यात. त्याचबरोबर ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनी सुद्धा या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करू नका. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करून ही पूजा करू शकता. जर तुम्ही लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करणार आहेत, म्हणजे बघा बऱ्याच मुली लग्नानंतर हरतालिकेचं व्रत सुरू करतात, लग्न अगोदर काही मुली हे व्रत करत नाही आणि म्हणून जर तुम्ही सुद्धा लग्नानंतर पहिल्यांदाच हरतालिकेचं व्रत करत असाल तर या व्रतामध्ये तुम्हाला नवीन कोरी साडी जी आहे तर ती परिधान करूनच ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. तसेच ज्या स्त्रिया हे व्रत वर्षानुवर्ष करत आलेल्या आहेत, ज्या स्त्रियांनी चुकूनही मासिक धर्मामध्ये जी साडी तुम्ही परिधान केलेली आहे आणि पुन्हा तीच या पूजेमध्ये तुम्हाला परिधान करायची नाही, तर हा एक महत्त्वाचा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. उपवासाच्या दिवशी चिडचिड, राग करणं आवर्जून टाळा. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त शांत राहा. घरामध्ये सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा उमा पार्वती पतेय नमः, उमा शंकराय नमः या मंत्राचा सतत जप करायचा आहे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचाही मन दुखावलं जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. उपवासाच्या दिवशी कोणालाही दुखवू नका, कोणाबद्दलची मनात द्वेषाही भावना सुद्धा ठेवू नका. सर्वांसोबत तुम्हाला प्रेमाने व्यवहार करायचा आहे. तसेच ज्या महिलांना मासिक धर्म आहे, पहिला, दुसरा, तिसरा किंवा चौथा दिवस असाल तर अशा स्त्रियांनी फक्त व्रत करायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. हरतालिकेची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही किंवा तुमची सावलीसुद्धा हरतालिकेच्या पूजेवर पडणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर ज्या गर्भवती स्त्री आहेत त्यांना ज्यांना सातवा महिना चालू आहे, सातवा, आठवा किंवा नववा अशा महिन्याने फक्त व्रत करायचं आहे. तुम्हाला पूजा करायची नाही किंवा कोणाची ओटीसुद्धा भरायची नाही किंवा तुम्हाला कोणी ओटी दिली तर तीसुद्धा तुम्ही घेऊ नका, कारण अगोदरच देवाने तुमची ओटी भरलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ओटी जी आहे तर ती घ्यायची नाही आणि कोणाची भरायचीही नाही. सातव्या महिन्याच्या अगोदर तुमच्या महिना चालू आहे, तिसरा, चौथा किंवा पाचवा, तर तुम्ही व्रत करून पूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु शक्यतो या दिवशी गर्भवती स्त्रियांनी व्रत नाही केलं तरीही चालेल, कारण तुमच्या पोटामध्ये एक जीव वाढत आहे आणि तुमच्या या व्रतामुळे जीवावर बेतेल किंवा त्या पोटात वाढणाऱ्या बाळाच्या जीवावर बेतेल, अशा पद्धतीने तुम्ही अजिबात करू नका. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला हरतालिकेचा उपवास हा काकडी खाऊनच सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे व्रत सोडणार आहे तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम काकडी खायची आहे. यानंतर बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवला आहे तर तो नैवेद्य खाऊन तुम्हाला हे हरतालिकेचं व्रत जे आहे तर ते सोडायचे आहे. यामुळे आपल्याला संपूर्ण व्रताचे शुभफळ प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. हर हर महादेव, ओम उमाशंकराय नमः नक्की टाईप करा. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.